Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Calamity. कॅलेमिटीचा मराठीत अर्थ आपत्ती, संकट, विपत्ती, अरिष्ट, आपदा, दुर्धर प्रसंग, दुर्दैवाचा घाला, अत्यंत दुःखद घटना किंवा उत्पात होत आहे. कॅलेमिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A calamity has fallen on the family. दुसरा वाक्य आहे, The nation is passing through one after another calamity. तिसरा वाक्य आहे, The earthquake was the worst calamity in the country's history. चौथा वाक्य आहे, The marriage proved to be the greatest calamity of his life. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.